नमस्कार. घर बसल्या स्वतःचा पापड उद्योग सुरू करायचा आहे? कमी गुंतवणूक, जास्त उत्पादन आणि खात्रीशीर नफा. मग तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत Kalyani Electricals Industries चे फुल्ली ऑटोमॅटिक पापड मशीन्स. आपल्या गृह उद्योगासाठी आमच्याकडे तीन खास मॉडेल्स उपलब्ध आहेत. Four kilogram per hour papad machine, छोटे गृह उद्योग आणि महिलांसाठी best. Twelve kilogram per hour papad machine, वाढत्या व्यवसायासाठी उत्तम पर्याय. Twenty kilogram per hour heavy duty machine, मोठ्या उत्पादनासाठी सुपर फास्ट मॉडेल. तीनही मॉडेल्स मजबूत, टिकाऊ आणि कमी वीज खप करणारे. V shaped food grade S S roller, perfect size papad, low maintenance, easy to use, single double tracker options, high production, minimum मेहनत. आज हजारो महिला आणि उद्योजक आमच्या मशीनवर विश्वास ठेवून त्यांचा पापड गृह उद्योग यशस्वीपणे चालवत आहेत. पुढचं नाव तुमचं असू शकतं. गृह उद्योग सुरू करायचा निर्णय घेतला मग आजच मशीन बुक करा. डेमो किंवा खरेदीसाठी लगेच संपर्क करा. Kalyani Electricals Industries, Chhatrapati Sambhajinagar, Aurangabad. Kalyani electricals, तुमच्या उद्योगाचा विश्वासू भागीदार.